जळगावच्या अमळनेर येथील मंगळग्रह सेवा संस्था व तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमळनेर यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळ कृषी जनजागृती रथयात्रेस उद्घाटन कृषी पर्यटन दिनाचे औचित्य साधून जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन तसेच जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कुर्बान तडवी यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले जळगाव येथील जैन हिल्सवर आयोजित या कार्यक्रमात मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले यांनी सदर उपक्रमाचे महत्त्व विषय केले त्यानंतर मंगळग्रह मंदिराचे पुरोहित प्रसाद भंडारी यांनी रथाचे विधिवत पूजन केले या रथ यात्रेद्वारे अमळनेर तालुक्यातील एकशे चोपन्न गावांना भेट देऊन तेथील शेतकऱ्यांची जनजागृती करण्यात येणार आहे यावेळी अशोक भाऊ जैन यांनी संस्थेच्या या उपक्रमाचं कौतुक करत भविष्यात जैन उद्योग समूह या स्तुत्य उपक्रमाचं सोबत राहील असे आश्वासित केले भारतातील ऐतिहासिक असं जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या देवभूमीत मंगळ ग्रहाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या मार्फत वेगवेगळ्या वेग क्षेत्रामध्ये कार्य केलं जातं धर्म ज्ञान हे तर त्यांचं प्रा प्राथमिक आणि मुख्य काम असलं तरी त्यासोबत जनजागृतीच्या माध्यमातून समाजातील वेगवेगळ्या वर्गाला ते त्यांच्या प्रश्नांना हात घालायचा प्रयत्न करतात आणि त्या माध्यमातून जी जनजागृती होते ती थेटपर्यंत लोकांना भिडते आणि त्याच्यातून एक मेसेज वेगवेगळ्या वेग क्षेत्रातील लोक घेऊन ज्यून, त्यांच्या जीवनात मार्गक्रमण करत असतात त्याच कडीमध्ये आपल्या मंगळग्रहाच्या मार्फत शेतकऱ्यांसाठी एक शेतकऱ्यांना माहिती देण्यासाठी एक रथ इथे ते दरवर्षी शेतकऱ्यांसाठी काढतात आणि त्या रथयात्रेच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो शेतकऱ्यांना माहिती पुरवली जाते आणि त्या ज त्यायोगे शेतकरी त्यांच्या शेतीसंबंधीच्या कामकाजामध्ये त्याचा वापर करून घेऊ शकतात जेणेकरून त्यांचं नुकसानही होणार नाही उत्पादनही वाढेल आणि त्यांच्या जवळ जे काही ज्ञान असतं त्याच्यात ते, ते वाढ करत असतात आणि ह्या सगळ्या कार्यासाठी महाराष्ट्र राज्याच्या कृषी विभागाच्या अंमलनेर या विभागाने सुद्धा मोलाची साथ तिथं दिलेली आहे आणि त्यांना त्यांचे मी अभिनंदन करतो मंगल ग्रह मंदिराच्या वतीने आज इथे सर्वजण जे सेवकरी उपस्थित आहे त्यांचे विश्वस्तही उपस्थित आहे आणि अंमलनेर कृषी विभागाचे सगळे अधिकारी वर्गही उपस्थित आहे मी सगळ्यांचं माझ्यातर्फे मनापासून अभिनंदन करतो आणि या चांगल्या उपक्रमास आणि येणाऱ्या पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देतो पुढच्या वर्षापासून याच्यासोबत शेती आणि शेतकरी आणि जैन इरिगेशन ही जी एक अतूट नाता आहे त्या अतूट नातालाही ग्रह मंदिराने आणि अंमळनेर महाराष्ट्र शासनाच्या अंमळनेर कृषी विभागाने जैन इरिगेशनलाही सोबत घ्यावं जेणेकरून आपण त्या शेतकऱ्यांपर्यंत उच्च तंत्रज्ञानही पोचू जेणेकरून त्यांच्या आयुष्यात एक हास्य निर्माण होईल